हॅलो, मी palgharchivlogger तुम्हा सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्लॉगमध्ये. मागच्या धम्माल व्लॉगनंतर आज आम्ही निघालोय saptashrungi देवीचं दर्शन घ्यायला. saptashrungi हा गड नाशिकजवळील नांदूर गावाजवळ स्थित असून कुटुंबाची आराध्य दैवत असलेल्या saptashrungi देवीचे हे तीर्थक्षेत्र आहे. पायथ्यापासून गडाचे अंतर साधारण आठ ते नऊ किलोमीटर असेल. गडावर पोचल्यानंतर अनेक ठिकाणी तुम्हाला पेड पार्किंगची सोय केलेली दिसेल, पण येथे पेड पार्किंगचा अर्थ मात्र थोडा वेगळा आहे. पार्किंगसाठी पैसे न देता बाजूला असलेल्या त्यांच्याच दुकानातून तुम्हाला ओटीचं सामान घ्यावं लागतं. गाडीतून उतरल्यावर पहिली नजर गेली ती म्हणजे रोपवे, आणि बघता क्षणी सुनीता वहिनींनी त्या रोपवेला कीड असं संबोधलं आणि पाहायला गेलं तर तसंच काहीसं ते दृश्य होतं. तेथून पुढे आम्ही रोपवेचे तिकीट्स घेतले आणि एंट्री केली. अतिशय सुंदर पद्धतीने रोपवेची व्यवस्था येथे केलेली आहे. पाच ते सहा डब्बे आहेत एका ट्रेनमध्ये. प्रत्येक डब्यात अंदाजे दहा ते बारा व्यक्ती बसतील अशी व्यवस्था आहे. अगदी दोन मिनिटाचा तो प्रवास, पण मिळणारा आनंद मात्र मोलाचा.
आलो पण अगं काय ग? ए पोचलो. हे बघ, ए दरवाजा उघडले पण तिकडून इकडून आहे. चला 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 चला, परत पायऱ्या.
देवीची आरती सुरू असल्याकारणाने भक्तांची गर्दी येथे झाली होती. saptashrungi या शब्दाचा अर्थ सात शिखरे असा आहे. सात शिखरांच्या कुशीत हे मंदिर वसलेलं आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ मानलं जातं ह्याला. देवीची आठ फूट उंचीची मूर्ती पाषाणात चक्क कोरलेली आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहेत आणि तीनही दरवाजातून देवीचं दर्शन घडतं. गाभाऱ्याची सजावट फळ आणि भाज्यांनी केली होती. देवीचं छान असं दर्शन झालं आणि आम्ही तिथून परतीच्या प्रवासाला लागलो.
आता ही बस आहे, तिकडे आपल्या गाड्या आहेत.
एक्स्ट्रा वाले आज बर्थडे म्हणून सरांचा.
तारीख होती अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे पप्पांचा बर्थडे आणि तो पण पंचावन्नवा. वाव! सो आम्ही सगळ्यांनी मस्त प्लॅन केला. ऍक्च्युली रात्रीचा प्लॅन होता सेलिब्रेट करायचा. पप्पांना ह्यातली काही आयडिया नव्हती. मी आणि हेतूने आम्ही रस्त्यात मध्ये मटण घ्यायला थांबलेलो. सो तेव्हाच केक घेतला, मस्त सगळ्यांसाठी कॅप घेतलेल्या आणि मस्त सर्वांनी कॅप घातल्या.
To you, happy birthday to you, happy birthday dear Papa, happy birthday to you. तिला द्या, तिला दे. वा, घ्या. हा, खाला खाला. आ.
माझं इथे चालू आहे.
birthdaycelebration झालं, स्वादिष्ट अशा जेवणाचा आस्वाद घेतला आणि आम्ही पालघरच्या दिशेने निघालो. सर्वजण एकत्र असले की वेळ कशी निघून जाते काही कळतच नाही. तीन दिवसाची ती सुट्टी, दहा व्यक्ती, दोन गाड्या आणि खूप साऱ्या आठवणी हृदयात साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला तर बिलकुलच विसरायचं नाही आहे, कारण की असे खूप सुंदर सुंदर व्लॉग तुमच्या भेटीला येणार आहेत. सो नक्की लाईक करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय, thank you.